राज्यात मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहणार असून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या अंतर्गत भागात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवला आहे. आज रात्री, उद्या आणि मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 16 ते 22 जून या काळात राज्यातील हवामानाचा सविस्तर अंदाज आपण जाणून घेणार आहोत. गेल्या आठवड्यातील पावसाचा आढावा घेतल्यास अपेक्षेप्रमाणे कोकण किनारपट्टीवर अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झाला. काही भागांत अतिशय जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याने ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. याउलट विदर्भातील काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी पावसाची तीव्रता कमी राहिली. हा पाऊस प्रामुख्याने मेघगर्जनेसह झाल्याने काही भागात पावसाने ओढ दिल्याचेही चित्र होते. दक्षिण कोकण आणि गोव्यात चांगला पाऊस झाला असून उत्तर कोकणातही मान्सून हळूहळू सक्रिय होत आहे. आज रात्री आणि उद्याच्या पावसाच्या स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास उत्तर महाराष्ट्रातील अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे या भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. तसेच कोकण किनारपट्टी, कोल्हापूरचे घाट आणि दक्षिणेकडील घाट परिसर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीडच्या काही भागांतही पावसाचे ढग दाटलेले आहेत. विशेषतः रात्रीसाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती या जिल्ह्यात पावसाच्या सरींची शक्यता आहे. तर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, सांगली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. कोल्हापूरच्या दक्षिणेकडील भाग, सिंधुदुर्ग आणि गोव्यात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू, तलासरी, मोखाडा येथेही पाऊस होईल. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पारोळा, एरंडोल तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड, अमरावती जिल्ह्यातील धारणी, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी, अकोल्यातील कोटल, नाशिक शहर, पेठ, सुरगाणा या तालुक्यांमध्येही पावसाची शक्यता आहे. सध्या एक चक्रीकार वाऱ्यांची प्रणाली सक्रिय आहे. याचा प्रभाव म्हणून पुढील 1-2 दिवस कोकण किनारपट्टी आणि त्याला लागून असलेल्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहील. सोमवार 17 जून रोजी कोकण किनारपट्टीवर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. तसेच नाशिकपासून धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम घाटमाथ्यावरही मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मंगळवारी देखील ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कायम राहील. मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 16 ते 22 जून या काळात मान्सूनची स्थिती खालीलप्रमाणे राहण्याची शक्यता आहे. सोमवार 17 जून रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस राहील. धुळे, जळगाव, नाशिक, बुलढाणा या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांतही चांगला पाऊस होईल. तर उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी बरसतील. मंगळवार 18 जून रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहील. पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूरचा पूर्व भाग, गडचिरोली, चंद्रपूर येथे मेघगर्जनेसह पाऊस होईल. उर्वरित महाराष्ट्रात मान्सूनचे वारे असले तरी पावसाचे प्रमाण कमी राहील. तुरळक हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे.
बुधवार 19 जून रोजी कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. पूर्व विदर्भात म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचा पूर्व भाग येथे गडगडाटासह पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती येथे मध्यम पाऊस राहील. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक हलक्या सरींची शक्यता आहे. गुरुवार 20 जून रोजी उत्तर आणि मध्य महाराष्ट्रात तसेच पश्चिम विदर्भात पावसाचे प्रमाण थोडे वाढण्याची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस राहील. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक हलक्या सरी बरसतील. व्यापक मुसळधार पावसाची शक्यता नाही. शुक्रवार 21 जून आणि शनिवार 22 जून आणि रविवार 23 जून प्रमाणेच कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस राहील, तर उर्वरित महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूपच कमी राहण्याचा अंदाज आहे. एक चक्रीकार वाऱ्यांची प्रणाली काही दिवसांनी निवळून जाईल. त्यानंतर बंगालच्या उपसागरात एक नवीन प्रणाली तयार होताना दिसत आहे. मात्र सध्याच्या मॉडेलनुसार ही प्रणाली उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असल्याने तिचा महाराष्ट्रावर विशेष मोठा प्रभाव जाणवणार नाही. एकंदरीत मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचे वारे राज्यात वाहत असले तरी मुसळधार पाऊस राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अपेक्षित नाही. कोकण आणि घाटमाथ्यावर मात्र पावसाचा जोर चांगला राहील. शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी त्यानुसार नियोजन करावं असे आवाहन करण्यात आले आहे. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि हवामानाचे अपडेट्स नियमितपणे मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून किंवा डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.